नाही, मोदींकडे विधायक आणि विकासात्मक आता काय नाहीये का, अजून काय केलेलं नाही. त्यांना फक्त काँग्रेस आणि राष्ट्रीय राष्ट्रवादीवर टीका करणं हेच एक काम आहे. प्रत्येक निवडणुकीत लोकसभेला जे मुद्दे होते ते विधानसभेला नाही. ते महागाई कमी करण्यासंबंधी एकही विषय बोलत नाही, चांगल्या दिवसाबद्दल बोलत नाही. गोली का जवाब गोली से देंगे पाकिस्तानच्या साठी म्हणत होते, आता यांच्या खिशातून गोळ्या निघत नाही, तिकडून पन्नास वेळा गोळीबार झाला. त्यामुळे मोदी साहेब फक्त हे लोकांना दिशाभूल करणं एवढंच काम करताय. लोकसभेला दिलेल्या आश्वासनाचं भ्रमनिरास मो- मोदी साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा जे विषय होते आता नाही. आता शिवछत्रपतींचा त्यांनी मुद्दा आणला, पण म- महाराजांची आठवण यापूर्वी झाली नव्हती. किती वेळा आले महा- महाराष्ट्रात, तेव्हा झाली नव्हती. एका बाजूला मुंबईचं महत्व कमी करायचं, मुंबईतले उद्योगधंदे घेऊन जायचं, आरबीआय घेऊन जायची दिल्लीला, गोदी बंद करायची आणि गुजरातमध्ये न्यायचं. इथले सेंटर पालघरचं प्रशिक्षण केंद्र तेही गुजरातमध्ये नेलं, इथले उद्योगधंदे गुजरातमध्ये न्यायचं आणि महाराष्ट्र जागतिक अ, पातळीचं मी राज्य बनवीन. हे सगळं मला वाटतं सगळं खोटं नाटं बोलण्याचा जे प्रयत्न करतात, पंतप्रधान सारख्या माणसालाही शोभा.